Welcome back to my channel Sharda Dhage ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे भोगी. तर आमच्या इकडे मकर संक्रांतीच्या अगोदरल्या दिवशी काय काय करतात ते मी आज तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर इकडे सकाळची वेळ आहे आणि माझी देवपूजा चालू आहे. अगोदर देवपूजा करून घेते आणि नंतर मी स्वयंपाक बनवते आणि तुम्हाला दाखवते आज आम्ही काय काय करून ठेवतो उद्यासाठी. पूजा करून घेतलेली आहे आणि आज मी स्वयंपाक बनवलेला आहे. तर आज मी बनवलेला आहे वालाच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे, तिळाचं तीळ टाकून. संक्रांत आणि संक्रांतीच्या अगोदरल्या दिवशीच आमच्या इकडे जे ऊस, बोरं हे सर्व जे आहेत, जाम, हरभरा हे सर्व एकत्र करून ठेवून देतात अगोदरल्या दिवशीच आणि तिळाचे लाडूसुद्धा करून ठेवतात. तर मी तिळाचे लाडू जे आहेत ते नंतर बनवणार आहे. आणि आता मी जे करणार आहे ते हे हरभरा आहे आणलेला, हरभरा आहे, गाजर आहे, वाटाण्याचे शेंगा आहे आणि इकडे बोरा आहेत आणलेले. हे सर्व लुटीसाठी किंवा उद्या ओट्या भरण्यासाठी लागते, तर त्यासाठी हे अगोदरल्या दिवशी चिरून ठेवावं लागते. तर आता हे जे सर्व आहे हे मी आता चिरून ठेवणार आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी चिरता येत नाही, अगोदरल्या दिवशीच करून ठेवावं लागते, म्हणून आता मी करणार आहे. अनु, तू खाते, मी करते. आता माझं इकडे ऊस चिरणं चालू आहे, ऊस. आणि इकडे मी बोरं, हरभरेचे घाटे, गाजर, वाटाणा शेंगा आणि पेरू म्हणजे जाम इथं चिरून घेतलेला आहे. आता फक्त ऊस चिरायचा राहिला आणि हरभऱ्याचे घाटे तोडायचे राहिले, तेवढे मी तोडून घेते. ड्रेस नाही काढू, गोड गोड आहे है ना बोर.
ऊस खाते का तू? गोड आहे ना गोड? इथं बस. आणि मी तीळ चांगले उन्हात वाळून घेतलेले आहेत. आता मी करणार आहे तिळाचे लाडू. मी आता बनवणार आहे तिळाचे लाडू. तर त्याच्यासाठी मी उन्हामध्ये तीळ वाहू घातले होते आणि नंतर मग ते पाकडून व्यवस्थित दाणे वगैरे त्याच्यातले खडे वगैरे काढून घेतले. बघा छान असे स्वच्छ करून घेतले. हे पांढरे तीळ आहेत. आता मी हे तीळ भाजून घेणार आहे आणि भाजून घेतल्यानंतर अगदी दहा पंधरा मिनटात तयार होतील असे लाडू आपण बनवूया. लवकर तयार होतात आणि जास्त काही त्याला मेहनत लागत नाही. तर तीळ जे आहेत मी ते भाजून घेत आहे आणि गॅसचा जे फ्लेम आहे तो कमीच ठेवायचा, नाही तर ते जळतात आणि एकसारखं फिरत राहायचं आणि तडतड केले की आपले शेण तीळ झाले असं समजून जायचं. तर अगोदर मी तीळ व्यवस्थित भाजून घेते आणि त्याच्यानंतर मग मी मिक्सरमधून गरम गरमच काढून घेणार आहे. तर इकडे तीळ मी भाजून घेतलेले आहेत, गरमच आहेत हे. आणि इकडे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले. आता हे दोन्ही मी मिक्सरमधून काढणार आहे. थोडेसे भाजायचे राहिले होते ते टाकून देते याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. थोडंसं मोकळं मोकळंच काढलेलं आहे, जास्त चिकट काढलेलं नाही आहे. आणि इकडे शेंगदाण्याचंसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता मी याचं शेंगदाण्याचंसुद्धा टाकून देणार आणि त्याच्यानंतर मग आता मी याच्यात हा गूळ जो आहे तो खिसून याच्यामध्ये टाकून देते आहे. आणि आता याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे, खिसून टाकणार आहे. तुम्हाला असं जर खिसून टाकला ना तर तुम्हाला भिजवायला व्यवस्थित जाणार आणि लवकर आपले लाडू बनवून तयार होतील. पूर्ण याच्यात असा टाकून द्यायचा व्यवस्थित. बरं. तर आपलं जे लाडूचं आहे ते व्यवस्थित झालेलं आहे, पहा तुम्ही. आणि याच्यात आपण बांधूया लाडू. तर बघा छान असे लाडू तयार होतात. याच्यामध्ये आपला गुळसुद्धा बरोबर झालेला आहे. बघा छान असा लाडू बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे मी आता हे सर्वच लाडू बांधून घेणार आहे असे. बघा छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. लगेचच होतात, जास्त वेळ नाही लागत ना पाक करायची जास्त.
तर इकडे आता मी जे माझे तिळाचे लाडू आहेत ते बनवून घेतलेले आहेत. बघा, खूप सारे असे तिळाचे लाडू बनवून घेतलेले आहेत भरपूर, आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात होऊन जातात हे लाडू आणि खायला खूप टेस्टी लागतात. आणि इकडे आहे तिळगुळ. तर अशा प्रकारे तिळगुळसुद्धा माझं तयार आहे. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.